चला तर आज बनवूया आपण कोलंबी फ्राय. त्यासाठी कोलंबी घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण आला लसूण पेस्ट टाकायची आहे, हळद टाकायचे, लाल तिखट टाकून घ्यायचं, गरम मसाला टाकायचा, धना पावडर टाकायचा, हे मीठ टाकून घेऊया आपण. असं मॅरिनेट करून आपल्याला दहा पंधरा मिनटं ठेवायचं. हे रवा आणि आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ही मिरची पावडर, हे आता आपण दोन्ही मिक्स करून घ्यायचे. कोलंबी आपण यामध्ये कोट करून घ्यायचे, असं कोटिंग करून घ्यायचे. आपण ह्याच्यामध्ये मीठ पण टाकले, असे कोटिंग करून घ्यायचे. आता त्यांना फ्राय करेल मी. लसूण टाकून घ्यायचे पहिले, जेणेकरून त्याची टेस्ट येईल. आता आपल्याला हे कोलंबी टाकायचे. हे असे तोडून घेतलेले आहेत तव्यामध्ये, त्यांना आपण ऑइल टाकायचे आणि दुसऱ्या साईडने फ्राय झाकण ठेवून घेऊया. सो आपली कोलंबी रेडी झालेली आहे.